सध्या सर्वत्र मुसळधार स्वरूपाचा पाऊस कोसळत आहे, त्यामुळे सर्व नदी नाले हे दुथडी भरून वाहत आहेत. त्याचप्रमाणे रिसोड तालुक्यातील नेतन्सा येथे देखील मोठ्या अं, पुराने अ, थैमान घातलेले आहे. अ, नेतन्सा येथील काही युवक सकाळी दर्शनासाठी महादेव संस्थान येथे दर्शनासाठी गेले होते. अ, अचानक काच नदीला अ, पूर आला आणि त्या पुरामुळे त्या युवकांना संस्थानाबाहेर अ, निघता आले नाही. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, तो संस्थान आहे आणि या पुरात अ, सात ते आठ युवक हे अडकून पडले होते. तब्बल पाच ते सहा तास युवक अ, त्याच ठिकाणी अडकून होते. अ, नंतर त्यांनी धाडस दाखवत पुराच्या पाण्यातून अ, पोहत ते या ठिकाणी अ, सुखरूप अ, आपल्या अ, गावात अ, परत आले. अ, याबरोबर अ, पुराने शेती पिकाचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, सध्या जे पिके आहेत सोयाबीन, तूर हे अ, पुराच्या पाण्यात अ, आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणात अ, शेती पिकासह शेत जमीन देखील खरडून गेलेली आहे. शेतकरी अ, राजा हे सध्या प्रशासनाकडून अपेक्षा व्यक्त करीत आहे की प्रशासनाने भरीव अशी मदत करायला पाहिजे, कारण पुढचा जो हंगाम आहे तो त्या हंगामासाठी शेती ही अ, नीट करण्याकरिता अ, त्यांना आर्थिक अ, पाठबळ पाहिजे आहे.